नमस्कार, नळेगाव जनता विकासमध्ये आपले स्वागत आहे. नळेगाव येथे आज करजगी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे 4 वर्षीय मिसबा या मुलीवर बलात्कार करून हत्या करण्यात आली. या निषेधार्थ म्हणून नळेगाव येथे आज बाजारपेठ कडकडीत बंद करून निषेध व्यक्त करण्यात आला. आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी सकल मुस्लिम बांधवाच्या वतीने करण्यात आली.
जिल्ह्यातील करजगी गावामध्ये अतिशय दुःखद आणि खेददायक घटना घडलेली आहे. एका 4 वर्षाच्या चिमुरडीवर एका नराधमाने अत्याचार करून तिच्यावर अत्याचार करून तिला पोत्यामध्ये बांधून एका लोखंडी पेटीमध्ये डांबून ठेवला. हे कृत्य अतिशय निषेधार्थ आहे. मी नळेगावकरांच्या वतीनं ह्या घटनेचा अगोदर तीव्र निषेध व्यक्त करतो. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.